मुगाच्या डाळीपासून बेसन कसं करायचं ते मी सांगणार आहे. खूप खमंग लागतं, एकदा तरी तुम्ही ट्राय करून पाहाच. कारण आपण नेहमी ना बेसन पीठ म्हणतो तर ते हरभऱ्याच्या डाळीच्या जे पीठ असतं त्यालाच बेसन असं म्हणतात. पण आज मी मुगाची डाळ आपल्याला भिजवत घालायची नाही आहे, डायरेक्ट आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. त्याच्यानंतर चाळणीनं आपल्याला जसं आपण पीठ चाळतो तसं चाळणीनं आपल्याला चाळून त्याचं पीठ काढून घ्यायचे. आणि चला लगेच सुरुवात करूयात आपण. तर सुरुवातीला बघा घेतलेले आहे मी 3 ते 4 लाल मिरची घ्यायचे. त्याच्यानंतर घ्यायचं आहे जिरा, जिरा थोडा जास्तच घ्या. आणि त्यानंतर मुठभर कोथिंबीर आणि लसणाच्या 15 ते 20 पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर छान तेल कडू द्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचा कढीपत्ता. तर व्यवस्थित तेल गरम होऊ द्या. त्यानंतर आपण मिक्सरमधून मी सांगितलं तेवढं बारीक केलेलं आहेच. सुरुवातीला आपण कढीपत्ता टाकून घेऊयात. व्यवस्थित कढीपत्ता छान तडतडू द्या. त्यानंतर मी मीडियम साईजचा कांदा कट करून टाकलेला आहे. तो पण कांदा ब्राऊन होजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. नक्कीच ट्राय करून पहा, कारण आपण मुगाच्या डाळीचं जे पिठलं असतं किंवा कोणी बेसन म्हणतं तर ते खूप खमंग अप्रतिम लागतं. एक वेळेस नक्कीच ट्राय करून पहा. त्यानंतर मी मीडियम साईजचा टोमॅटोच टाकलेला आहे, तो पण आपण छान मिक्स करून घेऊयात. नक्कीच आवडेल तुम्हाला, कमेंट करून सांगायला विसरू नका आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर पण करा. बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे माझे नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा व्यवस्थित सगळं केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं टाकायचं आहे पाणी. तर पाण्याचं प्रमाण कसं घ्यायचं हे बघा, मी एक वाटी घेणार आहे पीठ. तर मी 1.5 वाटी टाकलेलं आहे पाणी. तर तुम्ही 2 वाटी टाकू शकता, कारण मी ना जास्त घट्ट करणार आहे. खूप जणांना जास्त घट्ट आवडत नाही. जे तव्यावरचं बेसन म्हणतात ना, एकदम घट्ट असतं, तशा पद्धतीनंच मी इथं पूर्ण घट्ट बेसन करणार आहे. तर खूप जणांना जास्त घट्ट आवडत नाही, तर तुम्ही मीडियम करायचं असेल तर 3 वाटी टाका. ज्या वाटीने तुम्ही बेसन घेतले ते 3 वाटी टाका. आणि तुम्हाला जर थोडं घट्ट करायचं असेल तर तुम्ही 2 वाटी टाका आणि जास्तच घट्ट करायचं असेल तर तुम्ही 1.5 वाटी टाका. तर बघा हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे मुगाच्या डाळीचं पीठ. जसं आपण बेसन टाकतो तशा पद्धतीनं बेसन पीठ टाकतो ना, तशा पद्धतीनंच आपल्याला टाकायचं आहे. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ जसं टाकतो तशा पद्धतीनंच टाकून आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. व्यवस्थित कंटिन्यू कंटिन्यू मिक्स करत राहायचे. तर बघा सगळंच टाकून दिले मी.
कंटिन्यू मिक्स करून घ्या आणि इथं गॅस कमी करा आणि थोड्या वेळाने बंद करून कंटिन्यू मिक्स करून घ्या. तर बघा व्यवस्थित मिक्स करून घ्या, कारण ह्या छोट्या छोट्या जे गुठळे असतात, गाठी असतात ना, तर ते फुटत नाहीत. तर कंटिन्यू आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा कंटिन्यू मिक्स करत असताना हे आहे ना, बघा हे असं लागलेलं असतं, तर चमच्यानी व्यवस्थित काढून घ्या. दाखवते मी तुम्हाला. पूर्ण व्यवस्थित काढून घ्या. आणि पुढची एक सिक्रेट पद्धत आहे सांगते तुम्हाला, ती केल्याच्या नंतर तर ह्या रेसिपीला एकदम छान टेस्ट येते. असे तुम्ही खाऊ शकतात, पण ही अर्धीच रेसिपी झालेली आहे, अर्धी रेसिपी पुढं आहे. तर यानंतर काय करायचं, व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा तुम्ही मीठ टाकून घ्या. जर मीठ असेल व्यवस्थित तर ठीक आहे. इथं तुम्ही मीठ पहा कसं आहे आणि तुम्हाला जर लागत असेल तर मीठ टाकून घ्या आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघा गॅस बंद केलेला आहे मी आणि गॅस बंद करून परत एकदा आपल्याला व्यवस्थित पाहायचे की याच्या गाठी आहेत की नाही, असतील तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मी कढई ठेवून तेल गरम करत आहे. त्यानंतर तडका द्यायचे. बघा मी लसण कसं कट केलेलं आहे, अशा उभ्या पद्धतीनं कट करायचे आणि चपटे चपटे स्लाइस करून घ्यायचे. बघा एकदम पतले पतले करून घ्यायचे. हे आपल्याला फोडणीमध्ये टाकायचं आहे. तर व्यवस्थित तेल गरम होऊ द्या. त्यानंतर ब्राऊन कलरचे होजेपर्यंत, क्रिस्पी होजेपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. कच्चे ठेवू नका, क्रिस्पी होजेपर्यंत तळून घ्या. कच्चे जर तुम्ही ठेवलात तर छान स्मेल येत नाही. जर तुम्ही ब्राऊन कलरचे केलात ना, छान फोडणी बसली ना, एकदम मस्त पिठलं लागतं, म्हणजेच बेसन लागतं. तर मला हे नक्कीच सांगा की माझा व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचलेला आहे, तुम्ही कुठून पाहत आहात आणि तुम्ही या पद्धतीला काय म्हणतात. बघा व्यवस्थित फ्राय झालेला आहे लसण. आणि त्यानंतर जे आपण लसण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, सॉरी लाल मिरची टाकलेले होतं, तर आधी मी थोडी टाकलं होतं आणि परत आता तेच कूट थोडं टाकलेलं आहे. तर इथं तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता. लाल तिखट पण टाकला तरी खूप मस्त टेस्ट लागते. तर बघा आपला तडका करून रेडी आहे.
एक वेळेस नक्कीच ट्राय करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आपण जे बेसन रेग्युलर करतो ना त्याहीपेक्षा मस्त लागतं. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. मस्त स्मेल येत आहे. तर नक्कीच करा, करून मला कमेंट करायला विसरू नका आणि मला नक्कीच सपोर्ट करा. तर अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त हिरवी मिरची आणि कांदा, लिंबू आणि भाकरी किंवा चपाती किंवा भात कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.